साधना विद्या मंदिर खारीगांव यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज जयंती शिवजयंती उत्सव 2025 शिवजन्मोत्सव व भव्य मिरवणूक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. जय भारत स्पोर्ट्स क्लबच्या पटांगणामध्ये हा उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. या निमित्ताने मुलांनी विविध प्रकारचे साहसी खेळ, छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मिरवणूक यावेळी काढण्यात आली. साधना विद्या मंदिराच्या वतीने राकेश पाटील, रचना पाटील यांच्या पुढाकाराने सदर कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, साधना विद्या मंदिर स्टाफ, शिक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग, खारीगांव परिसरातील नागरिक, बंधू भगिनी सदर प्रसंगी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. सदर मिरवणुकीमध्ये ढोलताशा, लेझिम, दांडपट्टा तसेच विविध थोर पुरुषांच्या वेशभूषा साकारण्यात आल्या होत्या. सदर मिरवणूक संपूर्ण खारीगांव परिसरातून यावेळी काढण्यात आली.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आमच्या साधना विद्या मंदिर शाळेतर्फे आज शिवजयंतीची मिरवणूक काढण्यात आली. शाळेचा हे 24वा वर्ष आहे, परंतु आज आम्ही मिरवणूक काढण्याचं हे आमचं पाचवं वर्ष आहे. शाळेमधील जवळजवळ 400 ते 450 मुलं आज मिरवणुकीमध्ये सहभागी झाली होती. मिरवणुकीमध्ये केवळ सहभागी न होता मुलांनी विविध प्रकारचे बालनाट्य इथे करून दाखवले. महाराजांच्या जीवनावर काही प्रसंग होते तेही करून दाखवले. त्याचप्रमाणे मुलांनी उद्बोधक कथा याच्यामध्ये सांगितल्या. तसंच दांडपट्टा इथे तुम्हाला पिरॅमिड्स करून दाखवले, लेझिमचे खेळ मध्ये मध्ये ते करून दाखवले आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही आमची मिरवणूक झाली होती. वास्तविक पाहता शिवजयंतीचा उद्देश हाच आहे करण्यामागचा की महाराज काय मुलांना कळावे. आज शिवाजी ह्या शब्दाचा अर्थच आहे नावाची शिवाजी महाराजांच्या की शिका, वाचा आणि जिंका. आज महाराज कोण होते आणि फक्त चंद्रकोर किंवा दाढी वाढवून आपल्याला महाराजांचे विचार आत्मसात करता येत नाही, तर महाराजांना प्रत्यक्ष कळलं पाहिजे महाराज काय आहेत. महाराजांची दूरदृष्टी आपल्याला घेतली पाहिजे आणि महाराज केवळ एका समाजाचे नसून आज महाराज स्वराज्यासाठी केवळ लढत नव्हते तर सुराज्यासाठी सुद्धा लढत होते. आणि मला वाटतं आज ह्या काळाची गरज आहे की आपण सर्वसामान्य जनतेबरोबरच सगळ्यांसाठी झटलं पाहिजे आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या शिवजयंती निमित्त सर्वांना भगवा शुभेच्छा. आज येथे आपण साधना विद्या मंदिर तर्फे इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे शिवजन्म उत्सवाचा. लहान मुलांनी विविध कार्यक्रम करून दाखवले, ज्यामध्ये महाराजांचा जीवनपट होता, त्यांनी कसा लढाया केला यावर माहिती देखील होती. लहान मुलांना इथे शिक्षण दिले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण आहे की महाराजांनी आपल्याला आयुष्याबद्दल जे थोर विचार सांगितले ते इथे आपण देखील मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतो. आज या शिवजयंतीच्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं सर्व धर्म समभाव केला आणि स्त्रियांना एक समानतेची वागणूक दिली, तसे हल्लीच्या काळामध्ये जे घडणारे प्रकार आहेत त्यांचा कुठेतरी आटोक्यात आले पाहिजेत आणि महाराजांच्या विचारांचा आता हा वारसा पुढे चालला पाहिजे, यासाठी होणारे प्रत्येक प्रयत्न करण्याची आमची तयारी आहे. जय शंभू, जय शिवराय.